मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत ठरल्याप्रमाणे sayliarjunशी लग्न करूनच दाखवलं. यामध्ये तिला साथ मिळाली होती प्रतिमा आत्या आणि चैतन्य आणि कुसुमताई यांची. आणि मित्रांनो, चक्क मधुभाऊसुद्धा तिच्या लग्नाला आशीर्वाद द्यायला आले होते. याचा अर्थ येणाऱ्या काही भागामध्ये अर्जुन पुन्हा मधुभाऊंची केस लढू शकतो आणि ते लवकरच बघायला मिळेल आपल्याला. पण आजच्या भागात नक्की काय झालं आपल्याला जाणून घ्यायची उत्सुकता असेल तर मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या Marathi serial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आजचा म्हणजे 15 फेब्रुवारीचा भाग मी तुमच्यासमोर आणतोय. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ बनायला खूप मेहनत लागते मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुम्हाला तुमचे जे विचार असतील ते कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीलाच अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचे खूप सारे प्रसंग दाखवतात. जवळजवळ 10-10 मिनटं त्यांनी हेच दाखवलं आहे, त्यांची विधी, त्यांचा अंतरपाट, मंगळसूत्र घालणं वगैरे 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 वगैरे. आता ते काय मी तुम्हाला एक्सप्लेन करत नाही, मी तुम्हाला थोडं पुढे घेऊन जातो. तर शेवटी सगळे विधी झाल्यानंतर ते गुरुजी त्यांना म्हणतात, आता मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. मग काय, दोघेही प्रतिमाताचा आशीर्वाद घेतात. प्रतिमाता त्यांना आशीर्वाद देते की तुमचं प्रेम असंच फुलत राहो. मग ते मधुभाऊंचा पण आशीर्वाद घेतात. मधुभाऊ सुद्धा त्यांना आशीर्वाद देतात की तुमचा सुखाचा संसार व्हावो. मग येते बारी सुभेदारांची. अर्जुन सायलीला म्हणतो ते आपल्याला आशीर्वाद देणार नाही आणि आपण तिकडे जायला पण नको. मात्र सायली तिला डोळ्याने खुणवते की आपण तिकडे जाऊयाच. मग अर्जुनचा नाईलाज होतो आणि ते दोघे मिळून सगळे सुभेदारांच्या पाया पडायला लागतात. जसं कल्पना, प्रताप, पूर्णाजी आणि रविराजसुद्धा या सगळ्यांच्या पाया पडताना सगळे सगळे हे मागे सरतात. कोणी त्यांच्याकडे ढुंकणी बघत नाही, यांना आशीर्वादही देत नाही. मात्र रविराज चिडतो म्हणतो, चल तन्वी, इथे आता आपल्याला थांबायची बिलकुल गरज नाही. मग तन्वी आणि रविराज निघून जातात आणि इकडे सुभेदार सुद्धा त्यांच्या मागे रविराज रविराज करत पळत सुटतात, कारण त्यांना माहिती आहे रविराज खूप चिडला आहे आणि तो आता काय करेल त्यांनाही ठाऊक नाही. ते दोघे निघून गेल्यानंतर इकडे मात्र कुसुमताई सायली म्हणत असते की मला वाटलं नव्हतं की तू खरंच तुझ्या सासरी जाशील, पण आज तू खरंच चालली आणि मला फार कसतरी होत आहे. आता तू आपल्या माहेराला विसरू नकोस, ते घर तुझंच आहे. अर्जुनसुद्धा म्हणतो, कुसुमताई तेही घर तुमचंच आहे, तुम्ही जेव्हा कधी आठवण येईल अगदी बिंदास इथे या. मग कुसुमताई मात्र लाडाने सायलीला म्हणते की ह्या चिडक्या बिब्याने तुला काही त्रास दिला तर मला कधीही सांग, मी येऊन याचा कान पिळेल. मग सगळे मस्त मजेत असतात आणि तिकडून सायली आणि अर्जुन निघून जातात. पण इकडे रविराजच्या घरी मात्र वेगळंच वातावरण असतं मित्रांनो. तिथे प्रिया मात्र तिच्या कानातले गळ्यातले दागिने फेकत असते.
आणि एवढी चिडली असते की ती घरातले वस्तू फेकायला लागते. सगळे तिला तन्वी शांत हो शांत हो, पण तन्वी म्हणजे उर्फ प्रिया, तिला माहिती आहे आपला सगळा प्लॅन फसला, कारण 2 वर्षापासून ती अर्जुनशी लग्न करायचा प्लॅन करत होती आणि आज तो चक्क पूर्णपणे फसला आहे आणि तिच्याकडे काहीच नाही आहे. आता फ्युचरमध्ये असं म्हणू शकत नाही की अर्जुन सायलीचं लग्न खोटं म्हणून, कारण सगळ्यांसमोर आणि देवाप्रमाणे साक्षीने आज त्या दोघांनी लग्न केलं आहे. मग काय, ती रडत रडत म्हणते, बाबा मी असं काय केलं होतं की मला दुसऱ्यांचं लग्न मोडलं, मी फक्त अर्जुनसोबत सुखाने संसार करायचं स्वप्न बघत होते ना, मी यात काय चुकीचं करत होते. मात्र रविराज तिला समजून सांगायचा प्रयत्न करतो आणि यावेळेस नागराज पण खूप चिडला असतो मित्रांनो. त्याला माहिती आहे की आपलाही प्लॅन फिसकटला आहे. तो मात्र रविराज समोर म्हणतो, हे सगळं केलं आहे आपल्या वहिनीने, प्रतिमा वहिनीने त्यावेळेस सायलीची साथ दिली, जर तिने तन्वी साथ दिली असती तर आज तन्वी अर्जुनची बायको असली असती. मग बिचारी प्रतिमा सांगायचा प्रयत्न करते की मी काही चुकीचं वागले नाही, मी जे काय केलं ते तन्वीसाठीच केलं आहे. पण रविराज पण जाम चिडला असतो. तो म्हणतो, प्रतिमा एक शब्द बोलू नको, नाही तर मी एवढा वेळ जो माझा राग शांत रोखून धरला आहे त्याचा विस्फोट होईल. बिचारी प्रतिमा शांत बसते, पण तेवढ्या सुमन म्हणते, भाऊजी जे झालं गेलं ते आपण विसरून जाऊ, आता आपल्याला तन्वीला सावरायचं आहे. मग प्रतिमा म्हणते, तन्वीला सावरू आपण, कारण तन्वीसोबत आपण आहोत. ती एक दिवस रडेल, 2 दिवस रडेल, फार तर फार एखादा 2 महिने रडेल, पण तिचं आणि अर्जुन लग्न झालं असतं ना तर ती जन्मभर रडली असती आणि मला ते बिलकुल बघवलं नसतं गेलं, म्हणून मी सगळं केलं. मात्र कोणीही तिचं ऐकत नाही. प्रिया पुन्हा नाटक करते रडायचं, तर मी काय करू, मी जीवच देते, माझ्यासाठी काहीच राहिलं नाही आता. मात्र रविराज तिला थांबायचा प्रयत्न करतो आणि ती हुंके देऊन नाटक करते आपलं रडायचं. आणि तेवढ्यात नागराज समोर येऊन तिकडे बघत असतो आणि मग प्रियाला मागच्या काही भागामध्ये जसं नागराज तिला धमकी दिली होती की हे लग्न झालं तर तू आमच्यासोबत आहेस आणि हे लग्न जर नाही झालं तर मात्र तू गेली, कारण तुला आमची गरज नाही आणि आम्हाला तुझी गरज नाही. तू ॲक्सिडेंटमध्ये कधीही जाऊ शकते आणि तुझी बॉडी पण सापडणार नाही. हे तिला आठवतं आणि ती घाबरून आणखी रडायला लागते. मग सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरी. सुभेदारांच्या घरी वेगळं वातावरण असणार का मित्रांनो? तिथे पण हेच चालू असतं. सगळे सगळे एकदम आश्चर्यचकित झाले असतात की अर्जुन आणि सायलीने हे कसं काय केलं. पूर्णाजी म्हणत असते, त्या मुलीने म्हणजे सायलीने तिथे याची गरज काय होती, मी तर किती वेळा सांगितलं असं होतं की अर्जुनपासून आणि आमच्यापासून लांब राहा, पण तिने काही आपलं ऐकलं नाही. प्रताप तर जाम चिडतो तो म्हणजे प्रतिमावर. तो म्हणतो मला प्रतिमाचा राग आला, त्याने ऐनवेळी सायलीची बाजू घेतली प्रतिमाने आणि मला ते बिलकुल आवडलं नाही. तिने ना तन्वीचा विचार केला ना आपला विचार केला, तिने सगळं सगळं एकदम धुळीस मिळवून टाकलं. अश्विन म्हणतो हो हे सगळं ठीक आहे, पण तिकडे तन्वीचे काय हाल चालू असतील हे आपल्याला काहीच कळत नाही आहे. तिचे बिचारे लग्न थोड्या काही मिनिटा सेकंदानेच हुकलं.
मग मात्र प्रतापचं बोलणं ऐकून पूर्णाजी म्हणते, प्रताप तू प्रतिमाला नावं ठेवू नको, प्रतिमाने जे केलं ते योग्यच केलं, कारण त्यावेळेस अशी कंडिशन्स होती की कोणीतरी नमतं घ्यायला पाहिजे होतं आणि ते तिने घेतलं, तर मला त्यात तिचं काही चुकीचं वाटत नाही. मात्र प्रताप काही ऐकायच्या मनस्थितीत नसतो, तो म्हणतो हे सगळं झालं ते प्रतिमेमुळे. तेवढा ती वेडी अस्मिता म्हणते, आता जे काय झालं ते झालं, पण आता ती मुलगी आपल्या घरात आपल्यासमोर असणार आणि ते पण जन्मभर अर्जुनसोबत राहणार. बाप रे बाप, आता मी हे सहनच करू शकत नाही. कल्पना म्हणते, हो ना, आता आपण काय करणार, आपलंच नाणं खोटं. म्हणजे ती यावेळेस अर्जुनला बोलत असते की अर्जुनने आपला विचार नाही केला, पूर्णाजीचा पण विचार नाही केला, कुणाचा विचार नाही केला, तो बायकोच्या मागेच पळत पळत गेला. आता काय करावं काय नाही या विचार सगळे असतात. आणि इकडे मात्र अर्जुन आणि सायली फार खुश असतात मित्रांनो. ते घरी निघायला निघाले असतात, ते गाडी बसले असतात आणि तिथे मात्र दोघांचे खूप छान गप्पा चालले असतात. अर्जुन म्हणतो, आता आपण 7 जन्मसोबत असणार, आता आपण लीगली नवरा बायको झालो आहोत आणि आता आपल्यामध्ये तन्वी कधीच येणार नाही. मात्र सायली म्हणते, हे सगळं ठीक आहे, पण आपल्या घरच्यांचं काय? अर्जुन म्हणतो, आता जे झालं ते झालं, बघूया आपण पुढे काय होईल ते, सध्या तर आपण आपलं लाईफ एन्जॉय करूया. आणि असं म्हणत ते घरापर्यंत पोहोचतात. मित्रांनो, आज बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत. उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायचं आहे की सुभेदार आता सायलीला ॲक्सेप्ट करतात की नाही, तिला ते घरात घेतात की नाही, आणि त्याचवेळी हे प्रियावर आता काय संकट येते हे पाहायला खूप मजा येईल. कारण नागरा तर ऑब्व्हियसली चिडला आहे आणि जेव्हा प्रिया, साक्षी आणि महिपतलाही कळेल की हे लग्न तुटलं आहे आणि आता अर्जुनने पुन्हा सायलीसोबत लग्न केलं आहे, याचा अर्थ आता तो पुन्हा ती केस म्हणजे मधुबनची केस हाती घेणार आणि त्याने जे पुरावे कोर्टात सादर केले होते ते सगळे तो हाणून पाडणार आणि साक्षीला फासावर लटकवणार. आता ते बघण्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते लाईक आणि शेअर करा, कमेंट पण करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा जसं मी मगाशी बोललो तसं, आणि चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय बाय.